राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज वर्धापन दिन सोहळा आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन हा बालगंधर्व मंदिरामध्ये साजरा केला जाणार आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा बालेवाडीमध्ये वर्धापन दिन सोहळा सुरू साजरा केला जाईल. sharad pwar आणि ajit pawar काय बोलणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. विलिनीकरणाच्या चर्चांमुळे दोघांच्याही भूमिकेकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन सोहळा आज पुण्यामध्ये साजरा होणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिरामध्ये होणार आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन हा बालेवाडीमध्ये साजरा केला जाईल. वर्धापन दिनानिमित्त राज्यातून हजारो कार्यकर्ते येणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्याच्या कार्यक्रमाला sharad pwar यांच्यासह सुप्रिया सुळे, जयंत पाटील, सर्व आमदार आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहतील. आगामी काळ हा महानगरपालिका निवडणुकांचा असल्यानं शरद पवारांच्या भाषणाकडे सर्व कार्यकर्त्यांचं लक्ष असणार आहे. तसंच आगामी महापालिका निवडणुकीत देखील आम्ही चांगली कामगिरी करू, या वर्धापन दिनी पक्षाची पुढील वाटचाल ठरवली जाईल असं सांगणारे ajit pawar काय भूमिका मांडणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे.